नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार शंभर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पालम आवक शंभर क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील.